धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची कोरेगाव शहरातून मूक पदयात्रा. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आज बलिदान दिवस, त्यानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने कोरेगाव शहरातून शनिवारी सायंकाळी 7 वाजता मूक पदयात्रा काढण्यात आली. शहरातील ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरापासून या मूक पदयात्रेस सुरुवात झाली. मोहितेवाडा, पारखीवाडा, बाजारपेठ, जानाई गल्ली, व्यापारपेठ, साखळीपूल, शिवतीर्थ, हुतात्मा स्मारक, रोटरी उद्यान, आझाद चौक, सातारा जकात नाका, जुना मोटर स्टँड, रामलिंग रोड, बुरुड गल्ली मार्गे परत श्री भैरवनाथ मंदिर येथेपर्यंत मूकपदयात्रा नेण्यात आली. मंदिराजवळ श्लोक पठण करण्यात आले. पुणे जिल्ह्यातील हिंदू पंढरी वढू बुद्रुक तुळापूर येथून आणण्यात आलेल्या धर्मवीर ज्वालाद्वारे अग्निहोम प्रज्वलित करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना न मिळालेला अग्नी देण्यात आला.
इथनं कुठं?
इकडचे सगळे इकडे येऊ. आपण सगळे
हे देहमंत्र, प्रेरणा मंत्र घेऊन आपले श्लोक आहेत दररोजचे, ते सगळे श्लोक घेऊया. त्यानंतर सैन डरले मनी धर्मवीर तुटले सोनेद्र तुटले जरी जी बशीर दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा म्हणून उरात धरूया.
शिवसिंह छावा गिळण्यास प्राण उठला तरीही कृतांत संभाजी धर्म जगले जळत्यारनाथ सूर्याहुनी अती धाक धर्म भक्ती पुरण्यास नित्य धरुया शिवपुत्र चित्ती राष्ट्रात धर्म जनुहा शरीरात प्राण हे निर्मु हिंदू हृदयी अतितीव्र जाण संभाजी छत्रपती म्लेच्छ वरदात लढले धर्मार्थ ते धजुनी ध्वजरूप झाले हिंदू म्हणून जगण्या प्रवृत्ती देई सिंहा समान जगण्या नवतेज देई शिवपुत्र द्याल उरीचे जरी धैर्य मर्म मारो निमलेच्छ वगे जनी रक्षु धर्म प्राणातही न फिरणे कधी मार्गे मागे रविवत बनाधिपती तुम्ही शिवसूत सांगे उद्ध्वस्त तोडून करा रणिम्लेच्छ पाश संपूर्ण हिंदवी करा आपला स्वदेश जाळो निराक करण्या जगिमलेच्छ सत्ता हिंदू मनास शिकू शिवपुत्र कित्ता राष्ट्रातले नवकडू जरी म्लेच्छ विष टिकणार नाही कधी, जगी हिंदू देश. संभाजी जाळ ततवत, शिवसूर्य जाळ निर्मू हिंदू हृदयी बनू म्लेच्छ काळ. हे हिंदू राष्ट्र करुणी यवनातकांचे संकल्प पूर्ण करूया. शिवभूपतींचे विसरू कसे कधी आम्ही शिवबाव्रताला, सोडू ना कधी ना कधी धरल्या पताला. शिवसूर्य चित्ती तळपे नीतस्तहीन राणा समान आमच्या पुरी राष्ट्र ध्यान. मृत्यू जिभवरिजिने जगले अखंड, उद्ध्वस्त नष्ट करण्या प्रणिमलेच्छ बंड. शिवसदृश्य करू अवघा स्वदेश, हिंदुत्व शत्रू सगळे करुणामशेष. विघ्ने असंख्य जरी पथ चालताना घालून भीक कधी यमयातनांना. धर्मार्थायु बलिदान करू सहर्ष. संभाजी बाजी शिवबा प्रयुवत आदर्श. झुंजार जात आमची शिवशार्दुलाची अंतिष्ट निश्चित करे आणि पाकतेची मारोनी शत्रू अवघे, समरात ठार, दुर्दांत हिंदू कुळ, हे जग जिंकणार, कशासाठी आणि मरावे कसे मी, कशासाठी आणि मरावे कसे मी, विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी, लढू पांग फेडावया धर्मभूचे, आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे, कशासाठी आणि मरावे कसे मी, विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी, लढू पांग फेडावया धर्मभूचे, आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
संभाजी महाराजांची न निघालेली अंत्ययात्रा आपण मुखपद यात्रेच्या स्वरूपात काढली. म्हणजे संभाजी महाराजांना पकडलेल्या क्षणापासनं ते शेवटच्या श्वासापर्यंत त्यांना कुठल्याच गोष्टीचा जे अंतविधी करतात, आपल्या आपल्या घरातलं कोण वयोवृद्ध जर व्यक्ती वारलं तरी त्याला शास्त्र पद्धतीनं अंतविधी केला जातो. संभाजी महाराजांना पकडलेल्या क्षणापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक दिवस प्रत्येक अवयवाचं बलिदान करायला लागत होतं. संभाजी महाराज आत्ता पण अस्तित्वात या परमपवित्र भगव्या ध्वजाच्या साक्षीनं आपल्यात आहेत. त्यामुळं संभाजी महाराजांचं बलिदान मास हे नेहमीच पाळलं पाहिजे. दरवर्षीप्रमाणे शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या असा बलिदान मासाचा कालावधी असतो. आपण जी मुखपद यात्रा काढली, संभाजी महाराजांना भडाग्नी मिळाला. म्हणजे काय, त्यांच्या चितेला लाकडं नव्हती, चितेचं अंत्यसंस्कार नीट झालं नाही, त्या चितेला नीट अग्नी देता आला नाही. का तर त्या क्रूर औरंगजेबाच्या अवलादी त्यांचा एवढा थैमान घातलेला या भारत मातेला त्या शत्रूंनी पाक विळखून घेतलेलं. त्या औरंगजेबाच्या एवढ्या धाकानं त्या संभाजी महाराजांचे शेवटच्या दिवशी फाल्गुन अमावस्याला, म्हणजे त्याला मृत्युंजय अमावस्या म्हणतो आपण, त्या मृत्युंजय अमावस्याला संभाजी महाराजांचे तुकडे केले. तुकडे करून ते कोल्या कुत्र्यांना खायला टाकून दिले. तर तिथले लोक भीतीपोटी आपला छत्रपती वारलाय, त्या छत्रपतीला अग्नी दिला पाहिजे. त्यामुळं ते जे शिवले कुटुंब आहे, ज्यांनी शिवलं आणि जे वेचले कुटुंब आहे, त्या वडू तुळापुरात जर गेला आपण, जे हिंदूंचं 14वं ज्योतिर्लिंग म्हणतो आपण, छत्रपती संभाजी महाराजांची समाधी, त्या तिथं जर बघितलं आपण तर शिवले आणि वेचले हे दोन कुटुंब आहेत तिथं. ज्या लोकांनी वेचलं त्यांना वेचले पाटील म्हणतात आणि ज्यांनी शिवलं त्यांना शिवले पाटील म्हणतात. त्या औरंगजेबाच्या एवढ्या धाकानं एवढी भीती निर्माण झालेली, त्या संभाजी महाराजांच्या देहाला शिवलं आणि कणकीचं एक मुंडक्याची प्रतिकृती बनवून त्याला लावली गेली आणि तिथल्या झाड्या झुडप्यातल्या जे पाचोळा वगैरे पडलेला आहे त्यानं अग्नी दिला गेला. तो अग्नी जो अंतविधीला दिला जातो तसा अग्नी होता का? नव्हता. संभाजी महाराजांना भड अग्नी दिला होता. म्हणजे काय, त्यांच्यावर अंत्यसंस्कार नीट झाले नव्हते. त्यामुळं ह्या पाकिस्तान, बांगलादेश, चीन च्या रूपानं आजही औरंगजेब आपल्या अस्तित्वात आपल्या भारत मातेला गिळायला बसलाय. त्यामुळं जोपर्यंत त्या औरंगजेबाचं चीन, बांगलादेश आणि पाकिस्तानाचं जोपर्यंत अस्तित्व संपत नाही, जोपर्यंत शत्रू राष्ट्र जोपर्यंत या भारत मातेला त्रास देत राहतील, तोपर्यंत या संभाजी महाराजांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. प्रत्येकानं दरवर्षीप्रमाणे प्रत्येकाला सोयीस्कर असं होईल असं संभाजी महाराजांचा बलिदान मास पाळला पाहिजे. संभाजी महाराजांचा आज आपल्याला जी संभाजी महाराजांना अग्नी मिळाला नव्हता, आपण ज्वालेच्या रूपात वडू तुळापूरवरून संभाजी महाराजांना गावात आणलं. त्या गावात आणलेल्या ज्वालेला 7 दिवस त्या ज्वालेची सेवा करायची असते आणि ती ज्वाला शेवटच्या दिवशी न निघालेली संभाजी महाराजांची अंत्ययात्रा, म्हणजे त्याला मुखबद यात्रा म्हणतो आपण, ती अंत्ययात्रा काढल्यानंतर वरिष्ठ लोकांच्या हातून ती होमाच्या स्वरूपात ती समर्पित केली जाते आणि संभाजी महाराजांना अग्नी दिला जातो. त्यामुळं या संभाजी महाराजांचं बलिदान मास व्यर्थ जाऊन द्यायचं नाही. आत्ता या भारतभूमीत आपण बघतोय किती जण कोण सांगू शकतं की हिंदू सुरक्षित आहे. त्यामुळं आपल्याला काय नाही करायचं, आपले देव आपल्याला जागे करायचे. म्हणजे काय, राक्षस वृत्तीची लोक 5-5 वेळा राक्षसाला ओरडून सांगतात की हे असुरा मला शक्ती दे. या काफिरांचा किंवा या हिंदूंना संपवायला शक्ती दे. असे राक्षस वृत्तीचे लोक पाच पाच वेळा त्या असुराला प्रसन्न करतात. आपण किमान आठवड्यातनं एकदा तरी या भैरोबाच्या आणि या जोगेश्वरीच्या पायाशी आलं पाहिजे. का तर हे ग्रामदैवत आहे. त्या जी गावाची सीमारेषा असती त्या सीमारेषेचं रक्षण करणारं म्हणजे ग्रामदैवत असतं. त्या ग्रामदैवताला जो इथं सुखानं भाकरी खातोय त्यानं त्या भैरोबाला आलंच पाहिजे. ग्रामदैवत हे आपलं कुल गावाचं रक्षण करणारं दैवत आहे. मग आपण राक्षसांना मारण्यासाठी आपले देव जागे केले पाहिजेत का असुरवृत्ती वाढवली पाहिजे? हिंदू सुरक्षित आहे किती जणांना वाटतंय? आत्ता वाटतंय का हिंदू सुरक्षित आहे? नाही. या संभाजी महाराजांच्या बलिदान मासाचा हेतू सगळा एकच आहे. संभाजी महाराजांची हत्या फक्त धर्माच्या स्वरूपानच झाल्या. संभाजी महाराज कविभूषण सांगून गेलेत आपल्या ग्रंथात, काशीजी की कला जाती मथुरा मस्जिद होती, शिवाजी ना होते तो सुन्नत होती सबकी. म्हणजे तसं काय, तसं आपण असं पण म्हणू शकतो, काशीजी की कला जाती मथुरा मस्जिद होती आणि संभाजी महाराज बलिदान न होते तो सुन्नत होती सबकी. म्हणजे काय, संभाजी महाराजांनी जर त्या धर्मासाठी यज्ञकुंडात जर आपलं बलिदान समर्पित केलं नसतं तर आपल्याला आज सुखानं भाकरी खाता आली नसती. लक्षात ठेवू आणि दरवर्षीप्रमाणे बलिदान मास नियमितपणे आपल्या गावोगावी किंवा गल्ल्या गल्ल्यात जितकी वाढवता येतील तेवढी केंद्र वाढवू. आता आपल्या कोरेगाव शहरात 10 केंद्र आहेत. त्या 10 केंद्राचे कसे 20 केंद्र होतील याच्याकडे आपण लक्ष देऊ. आणि संभाजी महाराजांना जे प्रेरित आहे, शिवछत्रपतींना जे प्रेरित आहे ते आपण करू. शिवछत्रपतींचा मार्ग हा कुठल्या राष्ट्राच्या विरोधात नाही किंवा धर्माच्या विरोधात नाही. शिवछत्रपतींनी जे सांगितलं त्या परमपवित्र भगवा ध्वजाच्या खाली जे येतील ते सगळे हिंदू, आणि जे हिंदू धर्म परमपवित्र भगवा ध्वजाच्या ज्या आडवी येतील ते आपले शत्रू. म्हणजे काय, जे राक्षस वृत्तीची लोक या धर्माला आड आणतात, धर्मासाठी अडचण निर्माण करतात, त्यांना त्या परमपवित्र ध्वजाच्या साक्षीनं आपला धर्म संघटित केला पाहिजे. आपण देवमंत्र घेऊया एखाद एक साथ. पुण्यश्लोक
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
ती आत देवापाशी,
कुठल्या?
निरंजनापाशी आतल्या आतल्या.
सगळ्या कोण आहे आज?
तुमचं नाव कसं?